मी सर्वसामान्य उमेदवार आहे. पैसेच कमवायचे असेल, अहो माझी ओळख जी 7 रुपये वडापाव, मी 15 रुपयाला वडापाव विकून पैसे कमवू शकलो असतो ना. अहो शिर्डीला कधीही पुराच्या धोक्याचा विळखा नव्हता. गेल्या 4 वर्षापासून शिर्डी व्यवसाय पाऊस झाला तरी पुराच्या पाण्यात जाते. 4 शिक्के तुम्हाला द्यायचा अधिकार आहे, त्याच्यातला फक्त एक शिक्का दत्ता आसनेला द्या आणि तुमच्या हक्काचा शिक्का नगरपालिकेत. मला यांना एकदम प्रामाणिकपणे प्रश्न विचारायचा आहे का तुम्ही नेमकी वार्डाचा विकास केला म्हणता, नक्की तुम्ही केलं काय? जरा एकदा त्या कृष्णानगरच्या जनतेला तोंड दाखवून सांगा का आम्ही नक्की तो शब्द पूर्ण केला. कोरोना काळामध्ये जेव्हा तुम्ही अडचणीत होता तेव्हा तुमच्या घरातलं कोणी आजारी होतं, यांच्यातल्या एकाने तरी 1 रुपया आणून दिला का? गेल्या 9 वर्ष त्यांच्या घरी दिवाळी नव्हती. आज कार्यकर्त्यांना फोन येत आहे, बाबा हो चला जेवतो, जेवायला चला, आमच्या संग हिंडायला चला, वारंवार फोन केला जातोय. गावचे नेते भूषवणारे त्यांनी असं सांगितलं की इथल्या समोरच्या उमेदवारांचं सगळ्यांचं डिपॉझिट जप्त होणार. मागच्या वर्षी, मागच्या 2016च्या इलेक्शनला त्यांची तीच वल्गना होती, तरी सामान्य जनतेने भरभरून प्रेम दिला. संघर्ष आमच्या रक्तात नवीन नाही, संघर्ष आमच्या पाचवीलाच पुजलेला आहे, तो आम्ही कायम करत आलेलो. तुम्ही मला जे बघतात ना कायम ते माझं समाजकारण आहे आणि ज्यावेळेस आचारसंहिता लागते ना त्यावेळेस 20% जे करतो ना ते राजकारण आहे. हे त्यांचा
शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025 नगरसेवक पदाच्या 23 जागांसाठी तसेच एक नगराध्यक्ष पदासाठी अनेकांनी आपापले उमेदवारी अर्ज दाखल केले असून शिर्डीतील सर्वात महत्त्वाचा आणि मोठा असलेला प्रभाग क्रमांक 11 मध्ये महायुतीच्या वतीने दिग्गज युवा नेत्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करत निवडणुकीच्या रिंगणात दंड थोपाटले असून त्यातच एक सर्वसामान्य उमेदवार म्हणून दत्ता अंबादास आसने यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असून आज शिर्डी साकुरी शिव येथील म्हसोबा महाराज मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी धनदांडग्यांच्या विरोधात सर्वसामान्यांचा आवाज म्हणून मी निवडणुकीत उतरलो असून गेल्या अनेक वर्षांपासून यांचीच सत्ता असताना प्रभागातील रस्ते किंवा इतर विकास कामे का पूर्ण होत नाहीत असा सवाल करत पावसाळ्यात प्रभागातील काही भागात पूरपरिस्थिती निर्माण होते, ही परिस्थिती का आली आणि याला जबाबदार कोण असा प्रश्न करत मला एकदा संधी द्या, मी प्रभागात एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही अशी ग्वाही देतो असं सांगत समोरील तिन्ही उमेदवारांवर सडकून टीका करत तुम्ही सर्वजण एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याचे दत्ता आसने यांनी म्हटलं आहे.
राजकारणात मी नवीन आलोय अशी कुठली गोष्ट नाही. या म्हणजे आता जरी प्रभाग क्रमांक 11 असला तर हा याच्यापूर्वी म्हणजे प्रभाग 4 ई असेल, त्याच्यानंतर 16 नंबर वार्ड असेल, 17 नंबर वार्ड असेल, त्याच्या निमित्ताने हाच प्रभाग गेल्या 20 वर्षापासून मी संघर्षपूर्ण लढवलेला आहे आणि तो संघर्ष आपण फक्त सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी केलेला आहे. त्या सर्वसामान्य माणसाला जी किंमत या वार्डात मिळत नाही किंवा सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या गोष्टी इथं घडत नाही, त्याच्यासाठी आवाज म्हणून आणि त्या सर्वसामान्य माणसाचा चेहरा म्हणून मी कायम संघर्ष केलेला आहे. मी नवीन राजकारणात आलोय असं काही नाही. मी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब, हिंदू हृदय सम्राट, त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन साधारणतः सहावीला असल्यापासून राजकीय विचाराचा वारसा जपतोय. त्यांनी आम्हाला एकच गोष्ट शिकवलेली का 20% राजकारण करा आणि 80% समाजकारण करा. तुम्ही मला जे बघतात ना कायम ते माझं समाजकारण आहे आणि ज्यावेळेस आचारसंहिता लागते ना त्यावेळेस 20% जे करतो ना ते राजकारण आहे. हे त्यांचा वारसा मी आजपर्यंत जपत आलेलो आहे. आणि विषय काय, अहो प्रश्न त्याचे सगळं त्याचे. आज परिस्थिती अशी आहे की आपण ज्या प्रस्थापितांनी गेल्या 20 वर्ष म्हणजे 25 वर्षाच्या नगर पंचायतीच्या काळामध्ये हा या वार्डातून प्रतिनिधित्व करून गेले, त्यांनी अनेक मोठमोठे पद भोगले ना हो. म्हणजे अक्षरशः बोलायचं झालं तर 10 ते 12 वर्ष नगराध्यक्ष पण स्वतःच्या घरात राहिलं, तरी पण हा वार्ड ज्या ताकदीनं आणि ज्या व्यवस्थेनं समृद्ध बनायला पाहिजे होता तो झाला नाही. सर्वसामान्य माणसांची हेळसांड तीच आहे. आजही रस्त्याचे प्रश्न तसेच आहे. अहो ह्या रस्त्यासाठी ज्या साकुरी शिव रस्ता आहे याच्यासारखे 25 रस्ते पूर्ण होण्यासाठी नगरपंचायतीच्या खात्यामध्ये निधी असताना काम होत नव्हतं. त्यावेळेस आम्ही इथं आंदोलन केली, मुंडन केलं, इथं रस्त्याची शांती केली. या सगळ्या गोष्टी करून आम्ही ते करून घेतले. संघर्ष आमच्या रक्तात नवीन नाही, संघर्ष आमच्या पाचवीलाच पुजलेला आहे, तो आम्ही कायम करत आलेलो आहे. आणि आज लोक दिवाळी आली म्हणून मिठाईचे बॉक्स घेऊन लोकांपर्यंत जात आहे. ठीक आहे ना, लोकांना बी ते कळतंय मिठाईचे बॉक्स आपल्या घरी येत आहेत. पण का बरं गेल्या 9 वर्ष त्यांच्या घरी दिवाळी नव्हती? आज कार्यकर्त्यांना फोन येत आहे, बाबा हो चला जेवतो, जेवायला चला, आमच्या संग हिंडायला चला, वारंवार फोन केला जातोय. यांच्या घरी 9 वर्षात एखादा कार्यक्रम नाही झाला, वास्तुशांती नाही झाला, वाढदिवस नाही झाला, तेव्हा यांना साधे आमंत्रण तर दिले का तुम्ही? आज तुम्ही त्यांना आग्रहाने बोलावताय. जरा हा बी विचार करा. आता सांगताय तुमच्यासाठी ह्या योजना आणू, त्या योजना आणू, हे सगळं करत असताना तर मला एक सांगा, यांनी या सामान्य मतदारांची आर्थिक घडी बसवण्यासाठी याच्या आधी काही केलंय का? हा सगळ्यात महत्वाचा विषय. आज तुम्हाला सांगतो, या राजकीय इलेक्शन मध्ये हे मी कायम दाखवून दिलेलं आहे का आम्ही विरोधात उभं राहिल्यानंतर हे लोक लक्ष्मी दर्शनासाठी शेवटच्या रात्री येतात, लोकांना लक्ष्मी दर्शन घडवतात. हे रात्री अपरात्री जाऊन कड्या वाजून तुम्हाला आर्थिक प्रलोभन देणार आहे. पण एकदा विचार करा, कोरोना काळामध्ये जेव्हा तुम्ही अडचणीत होता तेव्हा तुमच्या घरातलं कोणी आजारी होतं, यांच्यातल्या एकाने तरी 1 रुपया आणून दिला का? हे एकदा विचारा. मी कमीत कमी वार्डात 40 ते 45 कोरोनाचे रुग्ण असे दाखवून देऊ शकतो की मी कमीत कमी नाही पैशाचा आधार देऊ शकलो तर त्यांना घेऊन मी कोरोना दवाखान्यात त्यांच्यासाठी पळालेलो आहे. हे मी दाखवून देऊ शकतो. मी रस्त्यावरला माणूस आहे, रात्री 12 वाजेपर्यंत रस्त्यावर राहणारा माणूस आहे. 12 वाजेपर्यंत मी लोकांना कायम उपलब्ध राहणारा माणूस आहे. हीच माझी ओळख आहे. सगळ्यात महत्वाची म्हणजे मला एक सांगा, ज्या आज म्हणजे काल मी जेव्हा प्रचार इथं प्रचाराचा ह्याच मंदिरात प्रचाराचा नारळ झाला आणि त्यावेळेस गावचे नेते भूषवणारे त्यांनी असं सांगितलं की इथल्या समोरच्या उमेदवारांचं सगळ्यांचं डिपॉझिट जप्त होणार. मागच्या वर्षी मागच्या 2016च्या इलेक्शनला त्यांची तीच वल्गना होती. तरी सामान्य जनतेने भरभरून प्रेम दिलं आम्हाला, आमच्यावर मतदान केलं.
ठीक आहे, तुमच्या घोषणेप्रमाणे आमचं डिपॉझिट जप्त होऊ द्या, पण तुम्ही आमच्या त्या घोषणेबरोबर आमचं डिपॉझिट जप्त करा, मान्य आहे, पण त्याबरोबर तुम्ही मतदारांशी प्रामाणिकपणे वागला का? मागच्या 2016 मध्ये तुम्ही कृष्णनगरमध्ये दिलगिरी व्यक्त केली होती की आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, 15 वर्षापूर्वी आम्ही इथले पदाधिकारी आहोत, तरी आम्ही पोहोचत नाही आणि आता इथून पुढे आम्ही दर महिन्याला येऊ. जरा एकदा त्या कृष्णनगरच्या जनतेला तोंड दाखवून सांगा का आम्ही नक्की तो शब्द पूर्ण केला. मी सांगतो, छाती टोकपणे सांगतो, मी कृष्णनगरला सांगितलं होतं तर तुमची एकच चूक होती, तुम्ही निवडून एकाला देता आणि भार दुसऱ्याला व्हायला लावता. त्याच्यामुळे यावेळेस सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य मतदार आणि सर्वसामान्य उमेदवार हे स्लोगन घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहोत आणि सर्वसामान्य जनतेच्या जीवावर आम्ही निवडूनही येणार आहोत. हा सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो. आणि मला यांना एकदम प्रामाणिकपणे प्रश्न विचारायचा आहे का तुम्ही नेमकी वार्डाचा विकास केला म्हणता, नक्की तुम्ही केलं काय? हा रस्ता आम्ही आंदोलन करून 9 वर्षापूर्वी करून घेतला. याच्यानंतर तुम्ही एअरपोर्ट रस्ता केलाय, त्याला जोडणारे जे अंतर्गत रस्ते ते तुमच्याच हद्दीत खराब का? एकदा तो विचार करा. अहो, शिर्डीला कधीही पुराच्या धोक्याचा विळखा नव्हता. गेल्या 4 वर्षापासून शिर्डी व्यवसाय पाऊस झाला तरी पुराच्या पाण्यात जाते. कशामुळे जाते? कोणी अतिक्रमण केली? कोणाच्या अतिक्रमणामुळे चाऱ्या बुजल्या गेल्या? कोणाच्या अतिक्रमणामुळे ते पाणी व्हायला गेलं? मी माझ्यासाठी नवीन असलेला भाग वाघनगरी आहे, तो पुराच्या पाण्याच्या विळख्यात जातो. त्या लोकांना फक्त एकच शब्द देऊ इच्छितो, हा दत्ता आसने ज्या दिवशी नगरसेवक होईल त्याच्यानंतर वाघनगरीमध्ये एकाही पावसात पाणी साचणार नाही. हा शब्द एकमेव शब्द वाघनगरीसाठी देतो. कृष्णनगरला सांगतो की तुम्ही जे तुम्हाला मी मागच्या इलेक्शनलाही सांगितलं होतं की हे लोक तुमच्याकडे लक्ष देत नाही, हा प्रामाणिक दत्ता आसने हीच त्याची ओळख आहे. हा तुम्हाला तिथं तुमच्या आवाज म्हणून उभा राहील, तुमच्या संकटात कायम उभा राहील. आणि एवढं सांगून मी सांगतो की मी सर्वसामान्य उमेदवार आहे. पैसेच कमवायचे असेल, अहो माझी ओळख जी 7 रुपये वडापाव, मी 15 रुपयाला वडापाव विकून पैसे कमवू शकलो असतो ना. पैसा कमवणे हा आमचा विषय नाही, राजकारणात पैसा कमवणे हा आमचा विषय नाही, पण सर्वसामान्यांसाठी तळमळ आहे. आणि हे जे प्रस्थापित आहे, हे जे प्रस्थापित आहे हे सर्वसामान्यांसाठी काही करत नाही, म्हणून आमचा संघर्ष आहे. आणि दुसरे जे उमेदवार आहे त्यांची मी 8-10 दिवसापूर्वी मुलाखत बघितली होती. त्या मुलाखतीत त्यांनी एक खूप आवर्जून वाक्य वापरलं, 18 वर्ष झाले मी प्रस्थापितांबरोबर संघर्ष करतोय. 2016च्या इलेक्शनला 16 नंबर वार्ड बिनविरोध होणार होता, एकट्या दत्ता आसनेंनी जनतेच्या भरोश्यावर लढवला. त्यावेळेस तुम्ही त्यांचे प्रचार प्रमुख म्हणून हे असे पत्रक वाटायला होते, आणि आज तुम्ही विरोधक.
कोणती ढुलकी? तुम्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. मी तुम्हाला सांगतो, ज्या गोष्टी कैलास बापूंना विखेंविरुद्ध करता येत नाही, त्या करून घेण्यासाठी समोरचा उमेदवार कैलास बापूच्या फंडिंगने तयार करून यांनी या मार्केटमध्ये उभा केलेला आहे. त्याची मला त्यांच्या विखे घराण्याविरुद्धच्या 100 बाईट तुम्हाला दिसतील, एक बाईट मला कैलास बापू विरुद्ध दाखवा आणि मग मी मान्य करीन का हे कैलास बापूच्या विरुद्ध. हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे आणि हे तेच फक्त माझं भांडवल आहे का हे एकाच नाण्याच्या दोन बाजू, जे तीन उमेदवार आहे ते सगळे एकच ठोका आहे. आणि जर यांना विरोध करायचा असेल तर तुम्हाला माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला निवडून द्यावं लागेल, कारण की सर्वसामान्य माणूसच सर्वसामान्यांच्या गरजा समजू शकतो, सर्वसामान्य माणूसच सर्वसामान्यांच्या अडचणी समजू शकतो आणि सर्वसामान्य माणसाला सर्वसामान्य माणसाची कळकळ आहे. एकदम प्रामाणिक पद्धतीनं मी सांगतो आणि सर्वसामान्यांसाठी कटिबद्ध राहील हा एकमेव शब्द देतो. मी आज हे पत्र घेऊन जनतेमध्ये जातोय. माझी इच्छा एवढीच आहे, ज्याला मला मतदान करायची इच्छा नसेल त्यांनी सुद्धा फक्त प्रामाणिकपणे एवढं पत्रक वाचावं आणि त्याच्यानंतर निर्णय घ्यावा. एक एवढीच इच्छा व्यक्त करतो. आज मी जनतेच्या दारात फक्त मत मागायला जातोय. माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी तुमच्यासाठी सदैव राहणार आहे. मी जे समाजकार्य करतो ते कधी इलेक्शनच्या तोंडावर करत नाही. पण 26 वर्षापासून आमची शिर्डी ते वणी पदयात्रा असेल, 8 वर्षापासून सुरू असलेला शताब्दी निमित्त सुरू झालेला सप्ताह असेल, किंवा ही परिक्रमा, हा आमच्या वार्डाचं नशीब असं आहे की आमच्या वार्डाला 70% परिक्रमा मार्ग आहे सीमेवर. त्या 70% हा परिक्रमा मार्ग जर विकसित झाला, याच्यावरून जर साईभक्त चालत राहिला तर आज जी आपली सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, शिर्डीची गर्दी कमी होते, शिर्डीकरांच्या पोटातला पैसा कमी होतोय, धंदा कमी होतोय, हे जे आहे त्याला चालना मिळू शकते. त्यामुळे साई भक्त कसं आहे परिक्रमा मार्गावर हिंडन, याच्यासाठी मी गेले 6 वर्षापासून प्रयत्न करतोय आणि मी ती जर सत्तेत गेलो तर ती त्या ताकदीनं प्रयत्न करेल आणि ही परिक्रमा मार्ग विकसित करेल. हा सगळ्यात महत्वाचा शब्द देतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो का मी फक्त सर्वसामान्य, मी तुम्हाला पैसे नक्कीच देऊ शकणार नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा प्रामाणिक दत्ता आसने मार्केटमध्ये उभा आहे, म्हणून हे लोक तुमच्याकडे येणार आहे, म्हणून हे लोक तुम्हाला तीनदा तीनदा भासका लावणार आहे. पण तुम्ही फक्त मतदान करताना एकदा स्वतःचा विचार करा आणि स्वतः भावी पिढीचा विचार करा. गुन्हेगारी गुन्हेगारी हा शिर्डीतला प्रश्न. अरे या दोन म्हसोबांसमोर ह्याच वार्डामध्ये दोन मर्डर झाले, कुठून आली ही गुन्हेगारी? 25 वर्ष तुम्ही सत्ता भोगत होते ना, तुम्हाला त्यांच्यावर अंकुश ठेवता नाही आला. कोणाच्या कोणाच्या आशीर्वादाने दारूचे अड्डे चालतात, कोणाच्या आशीर्वादाने मटकागिरी चालती, कोणाच्या आशीर्वादाने ही नशेखोरी चालती? जरा एकदा सहज फक्त सर्वसामान्य मतदारांनी विचार करा. मला मला मत मागायची गरज नाही, तुम्ही आवर्जून मला मतदान करशाल. मी तुम्हाला एकच सांगतो, तुम्हाला 4 मतं द्यायचा अधिकार आहे. हा दत्ता आसने फक्त एक मागतोय, एक मला द्या.
एकटा दत्ता आसने निवडून आल्यानंतर वार्डाचा नगरसेवक कसा असतो आणि तो कसा काम करू शकतो हे तुम्हाला 5 वर्षात दाखवून देईन. मी ह्या पॉम्पलेटमध्ये एक वाक्य लिहिलेलं आहे, त्याच्यावर तुम्ही नक्की गौर करा. प्रामाणिकता हीच माझी ओळख आहे. आणि जर मी दिलेले शब्द पुरे करू शकलो नाही तर आजपासून तुम्हाला शब्द देतो, इथून पुढच्या पुढच्याच इलेक्शन मध्ये मी माझ्यासाठीच काय, मी कोणासाठी मत मागण्यासाठी मार्केटमध्ये येणार नाही, हा शब्द देतो. आणि तुम्हाला फक्त साथ द्यायची मला करतो. मागच्या वेळेस मी इलेक्शन जर बिनविरोध झाले असते, कुठल्याही मतदारापर्यंत हे पोहोचले नसते. मी लढवली म्हणून हे मतदारांच्या 4-4 वेळेस पाया पडले मागच्या इलेक्शनला. मागच्या इलेक्शन मी मतदाराचा स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी आणि त्यांचा सन्मान जागवण्यासाठी उभा होतो. आता मी यावेळेस फक्त आव्हान एवढं करेन, माझा सन्मान वाढवण्यासाठी तुम्ही मला साथ द्या. आणि आपण हे इलेक्शन खेळीमेळीत जाणार आहे. मी कुणावरही आरोप करणार नाही, कारण मी कुणाला पाडायला मैदानात आलेलो नाही, पण मी निवडून जाण्यासाठी मैदानात आलेलो आहे. मी सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मैदानात आलेलो आहे. पैशासाठी काही करायची गरज नाही. सामान्यांची तळमळ जर सांगशा तर हीच वडापावची गाडी, कोरोना काळाच्या आधी मी 10 रुपयाला वडापाव विकत होतो. ज्यावेळेस कोरोना काळात लोकांच्या खिशातला पैसा कमी झाला, त्याची जाणीव मला झाली. त्यानंतर मी 5 रुपयाला वडापाव विकला, आता मी 7 रुपयाला वडापाव विकतो. सामान्यांची जाणीव मला असल्यामुळं त्या भावनेतून हे कार्य करतो. राजकारण 15 दिवसाचं आहे, तर सर्वसामान्य माणूस हा कायमचा आहे आणि सर्वसामान्य माणसाला आपणच न्याय देऊ शकतो ही खात्री पडलेली आहे, म्हणून माझी उमेदवारी आहे. आणि त्या हक्कीना मी फक्त प्रभाग क्रमांक 11 मधील लोकांना एकच शब्द मागणं घालू शकतो. 4 शिक्के तुम्हाला द्यायचा अधिकार आहे, त्याच्यातला फक्त एक शिक्का दत्ता आसनेला द्या आणि तुमच्या हक्काचा शिक्का नगरपालिकेत घेऊन जा. माझी सर्वसामान्य मतदार आणि सर्वसामान्य उमेदवार हे माझं टायटल आहे. म्हणून मी सर्वसामान्य कुठलाही पुढारी, कुठलेही मोठे नेते नारळ फोडण्यासाठी आणले नाही. ज्यांनी नारळ फोडले ते सर्वसामान्य मतदार होते. मी उमेदवार नाहीये, तो सर्वसामान्य माणूस उमेदवार आहे. तो मी निवडून आलो तर सर्वसामान्य मतदार निवडून आल्यासारखा आहे. म्हणून आज मी असं ठरवलं की नारळ मी फोडणार नाही, सर्वसामान्य मतदारांच्या हातूनच नारळ फोडणार आणि सर्वसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून पुढे जाणार.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर.
साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.